सध्या आपण महाराष्ट्रात चर्चा ऐकतोय ती म्हणजे Mahadevi, जसं दुसरं नाव madhuri, या हत्तीनीची, जी हत्तीने महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नंदिनी गावातील एका छोट्याशा खेडेगावामध्ये याबद्दलच गेले ऑलमोस्ट 36 वर्ष झालं तिचं निवासस्थान आहे. या मादी हत्तीनीचं एवढं चर्चा, विशेष वर्णन आणि आत्ता एवढी न्यूज मोठी का आहे, तिच्याबद्दलची चर्चा होण्याचं मुख्य काय, त्याचे महत्त्वाचे मुद्दे पार्श्वभूमीसह या घटकाला आपण समोर स्पष्टपणे सगळ्या अँगलनं बघूयात आहे. मूळ मुद्दा असा आहे की आत्ता या हत्तीनीचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे vantaara गुजरातमध्ये. तर मूळ पुनर्वसन का झालेलं आहे आणि हत्तीनीचं निवासस्थान कसं काय होतं त्याच्याबद्दलची जाणून घेऊ माहिती. तर गेले 36 वर्ष झालं ही हत्तीनी या नंदिनी गावामध्ये निवासस्थान आहे आणि विशेष निवासस्थान कुठे आहे, जैन मठामध्ये आहे. गावकऱ्यांनी गेले 36 वर्ष संरक्षण केलेलं आहे आणि फक्त एक हत्तीनी म्हणून नाही, एक प्राणी म्हणून नाही, तर एक देवी म्हणून केलेलं आहे आणि म्हणूनच Mahadevi असं देवी बोललं जात असतंय आणि यामुळेच या माधुरीचं विशेष संरक्षण आहे, विशेष श्रद्धा आहे, प्रेम आहे, जनतेचा एवढं अटॅचमेंट आहे. आणि एवढं सगळं चालू असताना या अनेक संस्थांपैकी, अनेक प्राणी संरक्षक व्यवस्थेपैकी एक संस्था जी पेटा नावाची संस्था आहे, जी स्वयंसेवी संस्था म्हणून काम पाहते. गेल्या काही वर्षामध्ये ही संस्था अनेक वेळा या गावी येऊन भेट दिलेली आहे आणि या हत्तीचं खरंच योग्य संरक्षण केलं जातंय का हे पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. मजेशीर गोष्ट काय आहे, जी vantaara संस्था उदयाला आलेली आहे 2024 मध्ये आणि ही संस्था काय काम करते तर देशातल्या वेगवेगळ्या प्राणी पक्षी यांचं जर कुठं जर क्रूरता अंमलात येत असेल, त्यांच्यावर कोणी हल्ले करत असेल, त्यांना कोणी त्रास देत असेल तर त्या प्राण्यांचं संरक्षण करणे, त्यांचं पुनर्वसन करणे याबद्दल काम करते. वास्तवात ही संस्था चांगलं काम करते, यात काही शंका नाही. पण ही संस्थाच म्हणजे सर्वश्रेष्ठ आहे आणि इतर म्हणजे सगळे वर्स्ट आहेत असं मानणं चुकीचं आहे. हे सांगायला पाहिजे पेटा संस्थेनं. पेटा संस्थेनं हे सांगण्याचा प्रयत्न केला न्यायालयामध्ये की महाराष्ट्रात या madhuri हत्तीनीचं खऱ्या अर्थाने क्रूरतेने वागवणं गेल्या अनेक वर्ष चालू आहे आणि या हत्तीनीला संरक्षण मिळण्यासाठी या हत्तीनीचं पुनर्वसन झालं पाहिजे वनतारामध्ये. हा मुद्दा पेटा संस्थेने मांडला उच्च न्यायालयामध्ये आणि उच्च न्यायालयाने 1960चा कायदा जो प्राण्यांच्या संरक्षणासाठी आहे, तसंच 1972चा कायदा आहे वन्यजीव संरक्षणाचा कायदा आहे आणि या दोन्ही कायद्याअंतर्गत प्राण्याचं संरक्षण वास्तवात करण्यासाठी पुनर्वसन करण्याला अधिकार असला पाहिजे आणि त्याबद्दलचा आदेश न्यायालय देऊ शकतं. म्हणून उच्च न्यायालयाने आदेश दिला त्या हत्तीनीला पुनर्वसन करावं गुजरातमध्ये आणि म्हणून वनतारामध्ये त्याचं पुनर्वसन करण्यात आलं. याला चॅलेंज करण्यात आलं Supreme Court मध्ये. Supreme Court नंही उच्च न्यायालयाचा निकाल कायम ठेवला आणि कोल्हापूरमधून या महादेवीचं पुनर्वसन झालं वनतारामध्ये. तर आता जनता का उद्रेक पद्धतीने अगदी अगोदर शांतपणे विनंत्या करून झाले, अर्ज करून झाले, आता राष्ट्रपतीपर्यंत त्यांचे अर्ज पोहोचलेले आहेत. हे सगळं आता मागणी का चालू आहे? तर महत्वाचा मुद्दा आता जाणून घ्या. ते म्हणजे पहिली महत्वाची गोष्ट, जी पेटा संस्थेच्या म्हणण्यानुसार क्रूरता अंमलात आणली जाते, हत्तीनीला त्रास दिला जातो आणि एक वन्य प्राण्याला बंदिस्त करून ठेवलं होतं, ज्या प्राण्याला खऱ्या अर्थाने मुक्तता हवी होती आणि खऱ्या अर्थाने त्याचं संरक्षण जे आता वनतारामध्ये होऊ शकतंय ते तिकडे नंदिनीमध्ये होत नव्हतं, म्हणून त्याला पुनर्वसनच गरजेचं आहे. पण मूळ मुद्दा असा आहे, गेले 36 वर्ष झालं या हत्तीनीसोबत कधी क्रूरता नाही आली. गेल्या 36 वर्षात जी जनता, जे ग्रामस्थ एक देवीप्रमाणे या हत्तीला जपत होते, त्या हत्तीचा सांभाळ करत होते, ते फक्त प्राणी नाही, एक माणूस, एक माणसाच्या पलीकडे एक देवी, या पद्धतीने या हत्तीप्रती लोकांचं प्रेम आहे, अटॅचमेंट आहे, मान आहे. आणि या सगळ्या पद्धतीने गेले 36 वर्ष झालं संरक्षण चालू आहे. त्याच्याबद्दलची भावना उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाला दिसली नाही. आणि आता एक संस्था मुद्दा मांडते की या हत्तीनीबद्दल कशी क्रूरता आणली जाते. विशेष गोष्ट अशी आहे, ज्या हत्तीनीचा जिथं निवास होता, रहिवास होता, ते जैन मठ आहे आणि आपल्याला माहिती आहे जैन समाज प्राण्यांबद्दल कसा भाव ठेवतो, जिथं किडे मुंगे सुद्धा मारले जात नाही, त्या जैन समुदायाच्या माध्यमातून या प्राण्याबद्दल क्रूरता कशी दाखवली जाईल. आणि संपूर्ण फक्त जैन समुदाय नाही, संपूर्ण हिंदू समुदाय या बाबतीमध्ये मानवी भावना ठेवतो. विशेष म्हणजे यामध्ये मुस्लिम समुदायाने सुद्धा भावना दाखवलेली आहे महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील, की या प्राण्याचं संरक्षण झालं पाहिजे, या हत्तीला संरक्षित केलं पाहिजे. खऱ्या अर्थाने ही हत्ती गेले 36 वर्ष ज्या माणसात राहते त्या माणसांसोबत तिला राहण्याची संधी मिळाली पाहिजे. या माणसाला, या हत्तीला खऱ्या अर्थाने माणसाळलेलं होतं, त्या ठिकाणी आता वन्यजीव या ठिकाणी ठेवून खऱ्या अर्थाने तिला संरक्षित केलंय, सुरक्षित केलंय असं म्हणण्यापेक्षा तिला असुरक्षित केलंय, ही भावना महाराष्ट्रातील जनतेची आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेचा भाव, विषय आणि विचार हे गृहीत धरून माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने नक्कीच आपल्या निर्णयाचा पुनर्विचार करतील आणि माधुरीला नक्कीच लवकरात लवकर महाराष्ट्रात वापस पाठवतील. कारण शेवटी सर्वोच्च न्यायालयाला हा अधिकार आहे आणि या माधुरीला नक्कीच वनतारामधून महाराष्ट्रात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिच्या मूळ निवासस्थानी परत पाठवलं जाईल, ह्याची अपेक्षा आणि विश्वास नक्कीच ठेवायला हरकत नाही.